आज मस्त मी काल बोलली होती वैभव त्यांच्या हॉस्पिटलमधून मस्त केळी आणलेली आहे. बघू शकता एकदम ग्रीन आणि कच्च्या केळी. तर आज बाप्पासाठी मस्त केळीच्या वेपर्सचा प्रसाद करणार आहे. तर तेच इथे ना कच्च्या केळी ह्या सगळ्या आणि कच्च्याच केळी लागतात वेपर्ससाठी एकदम कच्च्या. तर बघू शकता अशा सोलून घेते. फुल गॅसवर ना तळायचे.
हम्म.
इथे जवळच्या मा जवळच्या ठिकाणी आनंद मेळा लागलाय, बघू शकता. तिथे आलो. मग मान कितना पचास का दस? हा बर. Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मस्त मी काल बोलली होती वैभव त्यांच्या हॉस्पिटलमधून मस्त केळी आणलेली आहे. बघू शकता एकदम ग्रीन आणि कच्च्या केळी. तर आज बाप्पासाठी मस्त केळीच्या वेपर्सचा प्रसाद करणार आहे. तर तेच इथे ना कच्च्या केळी ह्या सगळ्या आणि कच्च्याच केळी लागतात वेपर्ससाठी एकदम कच्च्या. तर बघू शकता अशा सोलून घेते केळी. आता वरची साल सगळी काढून घेणार आणि मग चिप्स पुढची दाखवतेच पुढे काय काय करणार. तर आता पटापट करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते.
हम तो बसेल आधी.
तर इथे बघू शकता सगळ्या केळी अशा साल काढून घेतली, एवढी साल निघाली आणि अशा केळी कच्च्या असतात. तर याची भाजी पण तुम्ही करू शकता, भाजी वगैरे भजे भजे करू शकता. तर मी वेपर्स करणार म्हणजे मग टिकतात दोन असे पाच सहा दिवस टिकतील, त्याच्यामुळे चल हे नाही ना
हम्म. ते राहू दे सगळं.
तळून ना काय. तर बघू शकता असे उभे वेपर्स करतोय जे आपल्याला विकत भेटतं ना, असे एकदम पातळ आहे ना, क्रिस्पी होतील एकदम तळून.
हा.
तर इथे ना तेल गरम झालंय, तर दोन टाकून बघितले, बघू तरी होत आहे क्रिस्पी. हो हा असेच होत असेल ना हे, अशी नाही ना, लाल नाही ना खूप.
हम्म. नाही राहू दे. राहू दे तर
काढून घेते हे आणि एकदा.
हम्म.
हा थांबा आधी एक मिनिट.
फुल गॅसवर ना तळायचे
हा.
क्रिस्पी.
क्रिस्पी नाही झाली.
तर बघू शकता इथे. आणि पातळ केले ना वेफर्स एकदम क्रिस्पी होतात असे मस्त. तर तळायचे असे खूप थोडा फुल गॅस करून तळायचे, म्हणजे मऊ राहत नाही. मस्त गरम आहे
हम्म.
वाव, वाटता ना याच्यातले हीट मधले.
हम्म. हम्म. काढून चांगलं काढून घे, उचलून घे.
हा
अरे
काय
ते नाही यायचं, गरम होऊ द्यायचं तुम्ही. थांबा आता मी मागून
बघू शकता एकदम क्रिस्पी असा आवाज येत असेल.
रिया, इकडे
बघू शकता आपल्या केळीच्या पानात केळीचे वेपर्स,
इकडे.
देवासाठी केळीचे वेपर्स घरचे आपले बाप्पासाठी. तर इथे मस्त तळून झाले, थोडेसेच बाकी, आणि खाल्ले पण गेले आणि खाली पण दिले. खाली पूजा होती माझ्या जावेची इथे सत्यनारायण पूजा, त्यांना पण दिले डिशमध्ये. आणि इथे मस्त तळते, छान क्रिस्पी तळले जातात, पातळ पातळ केले ना एकदम मस्त. आणि कियाराला पण खूप आवडले, कियारा तर खाते मस्त केळीचे वेपर्स. आणि मुलांना आम्ही तुम्ही असं देऊ शकता. आणि कच्च्या केळी भेटतात बाजारामध्ये आता, त्याची भाजी सुद्धा करू शकता, भाजी वगैरे. तर बघू शकता इथे आपल्या वेपर्स मस्त क्रिस्पी क्रिस्पी, हे थोडे लाल झाले पण बघू शकता हे असे. आणि कवळे केळी होत्या ना खूप, तर त्याच्यामुळे मग तुटून तुटून गेले बाकीच्या अशी करता करता. थोड्याशा जा थोड्या कच्च्या अजून केळी, म्हणजे थोड्या मोठ्या केळी असत्या ना मग तुटले नसते, पण ह्या कवळ्या केळी होत्या तर पण छान लागताय मस्त.
हम्म आणि तळून असे बाजू बाजू ठेवायचे, लगेच कडक होऊन जातात, क्रिस्पी होऊन जातात. तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता मस्त मुलांना स्नॅकला वगैरे. बघू शकता हे तुटून जाता. इथे जवळच्या मार्ट जवळच्या ठिकाणी आनंद मेळा लागलाय, बघू शकता. तिथे आलो घेऊन. विहार पाऊस आहे त्याच्यामुळे गणपतीमध्ये जायचं होतं आपलं. किती बघू शकता. कियारा किती आहे ना टॉईज, दाखव माझ्याकडे.
टॉईज टॉईज फुल टॉईज फुल नाही घ्यायचा.
नाही घ्यायचं विहार, काय घ्यायचं? पेन्सिल वगैरे तुला पेन्सिल बघ घ्यायचं का तुला काही पेन्सिल?
पेन्सिल
काय घ्यायचं सांग, कोणती पेन्सिल घ्यायची? बघू शकते इथे सगळ्या पेन्सिल आहे.
ते सेमच आहे दोघं.
घ्यायचंय ना तुला? हा घे, कोणती पेन्सिल घेते याच्यातली घे. एक काय पेन्सिलची प्राइस आहे?
वो थर्टी रुपीज.
थर्टी. बघ कोणती घ्यायची?
वो तिला घेऊन दे नेल्सला लावायला.
नको ते चांगलं असं नको.
नेल्स आहे, टाइमपास.
घे, कोणती घ्यायची
लिक्विड वाल.
बघ. पण नको, ही पेन्सिल नाही, ही पेन्सिल
घुमाओ.
हे बघ कियारा, हे बघ, याच्यातून बघ, याच्यातून बघ. हे बघ. हा, हे फिरव, हे फिरव, हे फिरव. हे, हा, हे जवळ, हा फिरव.
हाथ पास करके, पास करके दिख रहा है, और पास करके देखो।
पेन्सिल आहे बघ ही. ये पेन्सिल कितने की है?
ई मैया
थर्टी रुपीज
बघ.
हे क्या चीज आहे?
कलर करने के लिए
हे बघ, एकच कलर.
ये पेन है बॉक्स में, ये कलर है।
हे बघ, अशी होऊन जाते.
हे माझे मी बघितलंय.
कोणी नको, हे पाणी गळून जातं ते साध्या राहते.
कोणती?
साधे माझे पण घेतो.
कोणती? ही बघ ना, ही
बघ,
पण नाही का
बघू शकतो इथे अशी स्टेशनरी आहे.
अशी इथे बघ काहीतरी.
तर बघू शकतो. हे बघ इथं तुला काय घ्यायचं बघ, क्लिप वगैरे. चल इकडे बघू, चल चल इकडे.
हे भैया, इथे जा. हा, क्लिप कोणती घे, तोपर्यंत घे.
हे बघ इथे पाणी किती आहे. हे बघ क्लिप्स, हे बघ काय घ्यायचं तुला. हे बघ, बघू शकता कानातले.
काय काय मला
मस्त. चल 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 चल. एक वियाने शॉपिंग केली ना विया.
अरे यार
हे बघ ब्रश.
तर इथे सिरॅमिकचं आहे थोडंफार, इथे गेम्स आहे.
चॉकलेट.
हा मारे विहान,
चला
थांब, बघायचा निशाणा बघ आधी कुठे, मग मार. कितना पचास का दस?
हा हा
हा बरोबर, पाच तू मार, पाच डॅडीला दे.
नाही नाही तो एक ना तो कोणता तरी एक तुमचा.
हा हा बरोबर. नाही, हा हा मारला.
वा, कोणता कोणता
नाही
नाही याच्यात याच्यात नाही इथले भाई ग्रीन.
नाही ना, नका इकडेच मार द्या जाईल बेस.
शेवटचा आहे का? कितीच ना होतं चार हे
तुम्ही मारा एक तिथला.
कोणता तो आता तो
हा
चांगला ना
ठीक आहे. हा बरोबर. <laughs> अजून आहे का बाकी?
डाल दिया डाल दिया.
डाल दिया. इतकं चिखल होता ना, पटकन आलो आम्ही निघून.
मी थोडे तरी मारले.
हा आणि वियाने मस्त बंदुकीचा ना गेम खेळला. घरी आलो आणि इतका पाऊस होता ना, त्याच्यामुळे जास्त फिर फिरताच नाही आलं, पटकन आलो निघून. तर आता पीठच संपलं हो नेमकी, तर मग मी हे पीठ आणलेलं आहे एक किलो. आणि त्याच्यानंतर उसळ आणली, म्हटलं आज उसळ पोळी भात करू असं. आणि माझ्यासाठी भाकरीच करणार मी. आणि उद्यासाठी ना मी हे आणलेलं आहे, काय म्हणता आपली मेथीची भाजी. तर उद्या आहे गणपती विसर्जन, तर त्याच्यामुळे मग मेथीची भाजी वगैरे घेऊन आली. तर चला आता पटापट स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. आणि सकाळी जे वेपर्स केले ना केळीचे, ते सगळे संपून गेले, थोडेसुद्धा उरले नाही. तर आता पटापट पटापट स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. चल, तर कालचा ब्लॉग मला संपवता नाही आला, तर आज संपवते. मस्त आनंद मेलामध्ये गेलो होतो आणि असंच जवळ आहे, तर मग म्हटलं चला मुलांना फिरून आणू. पाऊस पण येताना इतका पाऊस होता आम्हाला, तर तेच तुम्ही बघितलं असेल, मस्त फिरलो. पण एवढ्या काही वस्तू नाही जशा डोंगरी वसतिगृहाला लागतात ना प्रदर्शनामध्ये, तर तेवढा एवढा नाही आहे वस्तू तिथे, थोडशाचे. पण तिथे एक ना लाकडाचं दुकान आहे, म्हणजे लाकडाच्या वस्तू इतक्या स्वस्त आहे, चॉपिंग बोर्ड वगैरे इतके स्वस्त आहे ना, म्हणजे जे दीड दीड दोन दोन हजारचे चॉपिंग बोर्ड असेल ना लाकडाचे प्युअर सागाचे, ते फक्त चारशे साडेचारशे रुपयाला आहे. तर ते घ्यायचे मला, जेव्हा घेईल ना त्यावेळेस ते स्टॉल दाखवेल. तो स्टॉल दाखवता नाही आला मला, कारण पाऊस येत होता, घाईघाईत फिरलो, कारण किती चिखल होता तुम्ही बघितलाच असेल. तर असं थोडंसं फिरलो, थोडीशी शॉपिंग केली आणि आलो. आणि विहान त्यांनी मस्त मज्जा केली, बंदूकने फुगे फोडले वगैरे. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि बाप्पासाठी मस्त हे पण केलं होतं, केळीचे वेपर्स पण केले होते. तर I hope आवडला असेल ब्लॉग बघायला. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. तर चला पुढ भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.